नमस्कार, आज 18 फेब्रुवारी 2024. आपण पुन्हा एकदा आलो आहे पुसदच्या बैल बाजारमध्ये आणि या ठिकाणी पाहताय तुम्ही जालन्यावरून हे खिलार वासरं आलेले आहेत. सुंदर असे आदत वासरं आहे खिलार आणि बाजार बऱ्यापैकी भरलेला आहे आजचा. चला तर मग बाजारात थोडं फिरू आणि बघू आपल्याला कुठं शेतकऱ्याच्या जोड्या मिळतात का विक्रीसाठी असलेल्या. जर भेटल्या तर आपण आपल्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे बैलजोड्या पोहोचतील. बाजारामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा साथसुद्धा मिळणार आहे. आणि इथंच एक बैलजोडी आहे बघा, सुंदर अशी बैलजोडी आहे लाल रंगामध्ये. तर या जोडीबद्दल दादाला माहिती विचारू. उभी सिंग आहेत आणि लाल रंग आहे. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. दयाराम किसन राठोड, काटखेडा.
हा, काटखेडा का?
हो.
का आपले बैल कसे आहे दाती?
6-6 हजार.
हो का? कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी आहे.
हो का?
हो.
किंमत काय सांगायला?
किंमत सांगायला 52,000.
52,000.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, थोडं समोर आल्यावर आणखी एक जोडी आपल्याला पाहायला भेटते. सुंदर अशी शेतकऱ्यापासची जोडी आहे लाल रंगामध्ये आणि गोरे बघा आधी कसे आहे ते. त्याच्यानंतर सविस्तर माहिती विचारू दादाला गोऱ्याबद्दल, दाती कशी आहे आणि किंमत काय आहे ते. आणि दादाचा मोबाईल नंबर इथं आपण स्क्रीनवर देऊ. चला तर मग. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. वसंता गोविंदा जाधव.
हो का? बैल आपले कसे आहे दाती?
एक दोन दात आहे, एक चार दात आहे.
असं. आणि कामाला लावलेलं आहे का?
हो.
बरं, किंमत काय सांगता मग?
80,000.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
8805.
हां.
8805 झालं का?
हो.
41.
हां.
6874.
बरं बरं, धन्यवाद. तर बैलाचा व्हिडिओ काढू दे पहिले मागून तुमच्या. मस्त मस्त आहे, उची उची.
इथं उभी राहा मामा, बैला पुढे उभी राहा, उभी राहा बैला पुढं. हा नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्कार. उल्हास तुकाराम राठोड.
हो का, बैल आपले कसे आहेत दाती?
सहा दात हा एक आणि दाती आला कट दाती.
बरं, कामाची कसं काय, कामाला आहे?
जोरदार कामाला लावून.
हो का, आणि काय किंमत सांगता?
65,000.
65,000. ठीक आहे. मोबाईल नंबर आपला?
7517093283.
बरं बरं, धन्यवाद. आवडत आहे. हां हां.
तर बाजारात थोडं समोर आल्यानंतर आपल्याला शेख आलीन भाऊ यांचे हे अवदात गोरे पाहायला भेटतात मित्रांनो. दोन्ही लाल रंगामध्ये अवदात गोरे आहे, हातापायात सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर हा पांढरा गोरासुद्धा अवदात आहे. तर आलीन भाऊनं पांढऱ्या गोऱ्याची किंमत आपल्यासाठी ठेवलेली आहे 12,000 रुपये. आणि जी लाल जोडी आहे तिची किंमत ठेवली आहे आपल्या चॅनलकडून जर कुणी आलं तर 27,000 रुपये. अवदात वासरं आहे आणि जूट आहे, सारखेच आहे दिसायला दोन्ही पण. जर कोणाला हे वासरं घ्यायचे असेल तर आलीन भाऊचा नंबर या ठिकाणी देतोय मी, शेख आलीन भाऊचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. समोर जे जोड्या पाहता तुम्ही लाल रंगामधल्या, हे अनिल भाऊ माने यांच्याकडच्या जोड्या आहे आणि त्यांचा नंबरसुद्धा इथे देतो मी. प्रत्येक बाजारात त्यांच्याकडे 3-4 जोड्या असतात आणि सुंदर जोड्या असतात. तर त्यांच्या नंबरवर कॉल करून आपण त्यांना जोडीबद्दल सविस्तर माहिती विचारू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो हे आपले दिलीप भाऊ जाधव यांच्याकडचे जोडी आहे, 6-7 जोडी आहे. समोरची जोडी बघा मित्रांनो, एकदम फ्रेश रंग आहे आणि दोन्ही बैल दिसायला सारखी, उभी शिंग आणि 4-4 दात बैल आहे, हातापायात एक नंबरची बैल आहे. आणि या बैलाची किंमत ठेवलेली आहे 1,10,000 रुपये. बबनराव भुरके यांची बैलजोडी आहे, त्यांचा नंबरसुद्धा इथं दिलेला आहे मी, कॉल करून आपण जोडीचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर हे अशा प्रकारचे अवदात वासरं आपल्याला बाजारात पाहायला भेटतात खिल्लार जातीचे.
आणि या वासराची तुम्हाला खरेदी करायची असेल तर अनिल भाऊ सॉरी लक्ष्मण भाऊ कावळे यांचा मोबाईल नंबर इथे देतोय मी, त्या नंबरवर कॉल करू शकता आपण. आणि एकदम कमी किमतीत स्वस्तात तुम्हाला हे वासरं भेटतील. फक्त तुम्ही स्वतः फोन करून त्यांच्याशी जोडीचा व्यवहार करावा. तर ही वासरं तुम्हाला शेती कामासाठी तसेच शर्यतीसाठी सुद्धा कामी येतात. सुंदर असे खिल्लार आणि मैसूर-खिलार जातीचे वासरं असतात त्यांच्याकडे आणि प्रत्येक रविवारी ते एक 20-25 वासरं आपल्या बाजारात घेऊन येत असतात. तर अशा प्रकारचा आजचा बैल बाजार होता मित्रांनो.